गेले चार दिवस पश्चिम विदर्भासह चंद्रपूर जिल्ह्यातही मुसळधार पावसाच्या सरी बघायला मिळत आहेत. विशेषतः पश्चिम विदर्भात दमदार पावसानं वर्धा नदीला पुन्हा पूर आला आहे. या नदीवरील काही धरणांचे पाणी सोडल्या गेल्याने चंद्रपूर जिल्ह्यातील औद्योगिक क्षेत्र असलेल्या गडचांदूर कोरपणा या भागाला जोडणारा भोयेगाव वर्धा नदी पूल पुन्हा एकदा पाण्याखाली आला आहे. आज सकाळपासूनच या पुलावरील वाहतूक ठप्प झाली असून यामुळे सिमेंट, कोळसा उद्योगांना मोठा फटका पडला आहे. यंदाच्या पावसाळ्यातील तीन महिन्यात पूल पुरामुळे बंद होण्याची सहावी वेळ आहे. मागील खेपेस हा पूल कमकुवत झाल्याचं लक्षात आलं होतं. पुलावरील सळाखी दिसू लागल्या होत्या. मात्र प्रशासनानं जुजबी दुरुस्ती करून पूल वाहतुकीस खुला केला होता. आता आठ दिवसात पुन्हा एकदा हा पूल पाण्याखाली आल्यानं दोन्हीकडील वाहतूक ठप्प झाली आहे. परिणामी अवजड वाहनांच्या रांगा लागल्या असून या भागातील नागरिकांसाठी देखील हा कमी उंचीचा पूल त्रासदायक व धोकादायक ठरत आहे. पुराचे पाणी आणखी वाढल्यास आसपासच्या शेकडो शेतशिवारात पाणी शिरून असले नसले सोयाबीन उद्ध्वस्त होण्याची भीती व्यक्त होत आहे.